नमस्कार, Ankita's kitchen Marathi च्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत अगदी मस्त अशी साधी सोपी चमचमीत वेगळ्या पद्धतीने बनवलेली बटाट्याची भाजी. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम इथे मी 4 बटाट्याचे असे उभे काप करून घेतलेले आहेत आणि एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये ते टाकून ठेवलेले आहेत. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये मी 2 चमचे धने टाकलेले आहेत. त्याचबरोबर कढीपत्ता, लसूण, छोटासा आल्याचा तुकडा, कोथिंबीर, पुदिना आणि जिरे टाकलेले आहेत. आणि आता हे आपण अजिबात पाण्याचा वापर न करता बारीक असं वाटून घेणार आहोत. अजिबात पाण्याचा वापर न करता हे मी वाटून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण भाजीला फोडणी देऊया. कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकूया. तेल चांगलं तापलं की मोहरी, मोहरी तडतडली की जिरं, थोडासा लसूण ठेचून टाकलेला आहे. लसणाचा वापर थोडासा जास्त करायचा, त्याने भाजीला छान चव येते. त्याचबरोबर कढीपत्ता आणि 2 मिरच्या टाकलेल्या आहेत. आता फोडणी छान कडक बसली की आपण जे वाटण वाटून घेतले होतं ते वाटण टाकूया. वाटण आपण थोडंसं परतून घेणार आहोत. एखादा मिनिटभर वाटण छान परतलं की आता यामध्ये मी आपल्या रोजच्या वापरातला घरगुती काळा मसाला 1 चमचा आणि थोडीशी हळद टाकणार आहोत. त्याचबरोबर थोडासा हिंग टाकूया. हिंग मी फोडणीत टाकायचा विसरले होते. हे मसाले हलकेसे तेलावर परतले की आता आपण लगेच वरून पाण्यात टाकून ठेवलेले बटाट्याचे काप टाकणार आहोत. हे बटाट्याचे काप चिरताना फार पातळ देखील नाही आणि फार जाड देखील चिरायचे नाहीत. चवीप्रमाणे मीठ टाकून हे मिक्स करून घेऊया आणि ही भाजी छान मिळून येण्यासाठी यामध्ये मी 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. मिक्स करून घेऊया आणि अजिबात पाणी न टाकता झाकण ठेवून ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. गॅस बारीक करायचा, झाकण ठेवून भाजी छान शिजू द्यायची.
एक 5 ते 7 मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे. एकदा चेक करायचं, भाजी हलवायची आणि पुन्हा एकदा यावर मी आता झाकण ठेवलेलं आहे. पुन्हा 3-4 मिनिटांनंतर झाकण काढून पाहिलेलं आहे. बटाटा अर्धवट शिजलेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला यामध्ये अर्धा टोमॅटो असा उभा चिरून घालायचा आहे आणि त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. त्याचबरोबर यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून ही भाजी आता आपण पूर्णपणे शिजवून घेऊया. झाकण काढलेलं आहे. भाजी आपली छान अशी शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. थोडीशी वेगळ्या पद्धतीने केलेली मस्त अशी चटपटीत भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी तसेच खिचडी भातासोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी देखील करू शकता. तयार आहे आपली अगदी छान अशी मस्त चमचमीत बटाट्याची भाजी. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.